नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आले एक नवीन बिझनेस प्रोडक्ट. चला मग काय करूया, कुठेही वेळ न काढता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
अळीव इथं आपण घेतलेत, स्वच्छ निवडलेत, चाळलेत आणि आता आपण एका कोरड्या कपड्यावर अळीव घ्यायचेत आणि छान पुसून घ्यायचे आहेत. बाळंतपणात स्त्रियांना खायला देणारा हा पदार्थ, मी म्हणते बाळंतपणातच नाही तर प्रत्येक स्त्रीनं आठवड्यातनं दोनदा तरी अळीव हा खाल्ला पाहिजे आणि त्याचा हा असा मस्त प्रोडक्ट आपण आज करणार आहोत, त्याचं प्रीमिक्स करणार आहोत. अर्धा चमचा तूप आणि बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स. इथं मी काजू आणि बदाम घेतलेत. घरगुती खात असाल तर पिस्ता तुम्ही घेतला तरी चालेल. आता छान मस्त गुलाबी सर आपल्याला काजू बदाम इथं परतून घ्यायचे आहेत. गुलाबी सर होईपर्यंत छान परता. आपल्याला प्रोडक्ट आपला टिकवायचा आहे विदाऊट प्रिझर्वेटिव्ह बरं का, त्यामुळं भाजून घेणं फार महत्त्वाचं आहे. खमंग भाजलेला आहे, त्याचा वासच इतका छान यायला लागला आहे. आता सगळं आपण काढून ठेवूया. आता त्याच कढईत परत अर्धा चमचा तूप घेतलंय आणि आता यामध्ये आपल्याला आपण स्वच्छ केलेले अळीव घालायचे आहेत. स्वच्छ केलेले, चाळलेले आहेत, निवडलेले आहेत आणि कॉटनच्या कपड्यावर छान पुसून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. अळीव एक तीन ते चार मिनटं भाजायचे आहेत, जास्त भाजायचे नाहीत. एक तीन चार मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. टिकण्यासाठी आपल्याला हे सगळं करायचं आहे. थोडे अळीव तडतडायला लागले की आपण गॅस बंद करायचा आहे. एरवी जसं आपण अळीव भाजून घेतो लाडवाला, त्या पद्धतीनं भाजून घ्यायचे आहेत. हे कमी प्रमाणात आहेत म्हणून मी चार ते पाच मिनटं म्हणलं. जास्त क्वांटिटी असेल तर तुम्हाला जास्त वेळ लागणार आहे. अळीवसुद्धा भाजल्यानंतर छान खमंग वास येतो.
आपल्याला प्रिझर्वेटिव्ह घालायचं नाही आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी आपण छान व्यवस्थित भाजून घेणार आहोत. पूर्ण गार करत ठेवायचं आहे. एक दोन ते तीन तास मी असंच ठेवलेलं आहे. अळीव आणि ड्रायफ्रूट्स पूर्ण गार व्हायला पाहिजे. महत्त्वाची टीप लक्षात घ्या. आता आपण काय करू, एक दोन ते तीन तासानंतर भेटूया. एक तीन तास झालेले आहेत, पूर्ण गार झालंय. आता यामध्ये आपण एक एक पदार्थ घालणार आहोत. मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर आणि पिठी साखर हे सगळं आता इथं आपण घालणार आहोत. ही पिठी साखर घातली. सगळं प्रमाण आपण पुढं बघणार आहोत. जायफळ आणि वेलदोड्याची पूड घातलेली आहे. आणि आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे की आपली अळीवाचं प्रीमिक्स खिरीचं तयार झालेलं आहे. अळीव खीर प्रीमिक्स खूप सुंदर प्रोडक्ट होतं नेहमीप्रमाणे. फक्त महत्त्वाचं की व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि पूर्ण गार झाल्यानंतर हे सगळं घालायचं, म्हणजे आपलं प्रोडक्ट दीड दोन महिने असंच टिकणार आहे. तुम्हाला सहा सात महिने जर टिकवायचं असेल तर प्रिझर्वेटिव्ह घालायला लागेल, पण मला असं वाटतं की एक दीड महिना दोन महिने एवढंच शेल्फ लाईफ आपण देऊन हा प्रोडक्ट विकू शकतो. पन्नास पन्नास ग्रॅमचे पाकिटं केलेले आहेत आणि हे आपण विकू शकतो. कॉस्टिंग पुढं बघणार आहोत. मस्त स्टँडिंगच्या बॅग अशा घ्यायच्यावर तुमचं लेबल येईल आणि आपलं मस्त अळीव खिरीचं प्रीमिक्स तयार झालं. आता हे सगळं मी पन्नास ग्रॅम काढलेलं आहे. दोनशे पन्नास एम एल माझा कप आहे, तेवढं भरून दूध घेतलं आहे. नॉर्मल टेम्परेचरचं आहे, तापवून गार केलेलं दूध आहे. त्यातलं थोडंसं दूध आपण काय करायचं आहे, अळीवाच्या खिरीच्या प्रीमिक्समध्ये घालून ठेवायचं आहे आणि एक दहा पंधरा मिनटं आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. दूध घाला, छान सगळं हलवा आणि झाकून ठेवून द्या. आता एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. एक पंधरा मिनटानंतर राहिलेलं दूध आहे ते आपण कढईत घालायचं आहे. ते दूध उकळवायचं आहे. पंधरा मिनटानंतर आपलं जेव्हा अळीव छान भिजला जाईल तेव्हा, हे बघा आता छान अळीव आपला भिजला गेलेला आहे. हे बघा आता काय करायचं आहे, सगळं छान मिक्स करून घ्या.
दूध आपलं उकळतंय तोपर्यंत हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि दुधाला उकळी आल्यानंतर हे सगळं त्याच्यामध्ये घालायचं आहे की आपली अळीवाची खीर पाच मिनिटात तयार होणार आहे अळीव शिजल्यानंतर. आता अळीवाची खीर ही थोडी पातळच असते. आपण यामध्ये घातलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, मिल्क पावडर, त्यानं त्याला घट्टपणा येणार आहे. पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही दूध इथं कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर पातळ हवे असेल तर थोडं दूध वाढवा, घट्ट हवे असेल तर दूध कमी करा. पण अळीवाची खीर ना पातळ छान वाटते. आता काय करायचं आहे, उकळत्या दुधात सगळं घातल्यानंतर एक पाच सहा मिनटं आपल्याला छान उकळी द्यायची आहे, म्हणजे अळीव छान त्याच्यात शिजले जातील. हे बघा किती मस्त तयार झाली अळीवाची खीर. एक पाच सहा मिनिटानंतर अळीव छान शिजल्यानंतर आपली अळीवाची खीर तयार झालेली आहे. बाळंतिणीला द्यायला किंवा प्रत्येक स्त्रीनं मी म्हणते, कारण त्याच्यात प्रचंड प्रमाणात कॅल्शियम असतं किंवा डायजेशनसाठी अळीव खूप चांगला असतो. त्यामुळं असा हा बेस्ट प्रोडक्ट आपला तयार झाला आहे. कॉस्टिंग बघू आता.
इन्स्टंट अळीव खीर प्रीमिक्ससाठी आपल्याला अळीव घेतले इथं मी शंभर ग्रॅम पंचवीस रुपये, तूप एक चमचा दहा रुपये, मिल्क पावडर बत्तीस ग्रॅम मोठा सॅशे असतो तो आपण घ्यायचा आहे वीस रुपये, पिठी साखर शंभर ग्रॅम पाच रुपये, कॉर्नफ्लॉवर पंधरा ग्रॅम दोन चमचे म्हणजे इथं पाच रुपये, ड्रायफ्रूट वीस ग्रॅम दहा रुपये, वेलदोडा पूड अर्धा चमचा किंवा तुम्ही जायफळ पूड घालू शकता, गॅस एक दहा रुपये. पन्नास ग्रॅमची इथं तीन पाकिटं तयार होतात, पंच्याऐंशी रुपये आपल्याला खर्च आलेला आहे. दीडशे म्हणजे साधारण मला वाटतं एकशे साठ ते पासष्ट ग्रॅम तयार होतं, पण दहा पंधरा ग्रॅम मी तसंच ठेवलं आहे आणि पन्नास ग्रॅमची तीन पाकिटं केलेली आहेत. आता पन्नास ग्रॅमची तीन पाकिटं आपण केली आहेत तर त्याला खर्च आला आहे पंच्याऐंशी रुपये. पंच्याऐंशी रुपये म्हणजे एका पाकिटाला साधारण अठ्ठावीस रुपये खर्च आला आहे. आता हे सगळं आपण रिटेल धरलं आहे, तुम्ही होलसेल सगळं घेतलं, बिझनेस फुल बिझनेस पर्पज सगळं होलसेल तुम्ही घेतलेलं आहे तर तुम्हाला साधारण एका पाकिटाला मला असं वाटतंय अठरा ते वीस रुपये खर्च येईल. अठरा ते वीस रुपये खर्च आला तर तुम्ही ते चाळीस रुपयाला विकू शकता. आता हे मी इथं पंचवीस रुपये साधारण खर्च धरला आहे, ते पन्नास रुपयाला विकू शकतो आपण.
त्यामुळं वीस रुपयाचं पाकिट चाळीस रुपयाला डोळे झाकून जाणार आहे. अतिशय हेल्दी प्रोडक्ट आहे. आपल्या मैत्रिणींनी आठवड्यातनं तीनदा तरी, थंडीच्या दिवसात तीनदा ते चारदा अळीव अळीव खाल्लं पाहिजे. मग तुम्ही खीर खावा किंवा लाडू खावा. अजून एक की बाळंतिणीला आपण भेटायला जातो तर तेव्हा तुम्ही काय करू शकता, सारखंच डिंकाचे लाडू अजून काय, तर अशाऐवजी तुम्ही खिरीचं प्रीमिक्स करून एक दोन प्रीमिक्स केली दोन प्रकारची. आता मी तुम्हाला मागं तांदळाची खीर पण दाखवली आहे. दोन प्रीमिक्सची दोन दोन पाकिटं करून नेली, तिला दिलं तरी ब पटकन बरं आहे ना की नुसतं दूध घालायचं, शिजवायचं आणि आपलं तयार होणार आहे. आता अजून यामध्ये तुम्हाला सांगायचं की यामध्ये तुम्हाला केशर घालायचं असेल घरगुती तर घालू शकता, बिझनेससाठी घालायचं असेल तर घाला, तिथं तुम्ही कॉस्टिंग वाढवा. आणि अजून तुम्हाला जायफळ पूड अजून घाला, वेलदोडा पूड अजून तुमच्या आहे ना ह्याच्यामध्ये व्हेरिएशन्स अजून तुम्ही करू शकाल. आणि हे जे आपलं प्रीमिक्स आहे हे डोळे झाकून दीड ते दोन महिने टिकू शकतं. मी नेहमीच सांगते की प्रिझर्वेटिव्ह घातलं तर सहा महिने टिकेल, पण नको आहे, आपण दीड ते दोन महिनेच आपण देऊया आपल्या प्रोडक्टची हे आपली शेल्फ लाईफ. आणि चांगलं प्रोडक्ट, पौष्टिक प्रोडक्ट, सगळ्या स्त्रियांच्या आरोग्याला उपयुक्त असं प्रोडक्ट तुम्ही चांगल्या क्वालिटीचं डोळे झाकून चाळीस ते पन्नास रुपयाला विकू शकाल. आणि ह्या प्रोडक्टला आत्तापर्यंत बाजारात हे आलेलंही नाही आहे. तुम्ही पहिलं प्रोडक्ट करणार आहात आणि असं हे सुंदर प्रोडक्ट तुम्ही खरंच छान पद्धतीनं विकलं गेलं तर तुम्हाला खूप चांगला पैसा मिळणार आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल माझं सबस्क्राईब केलं नाही मग नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल, मी कुठलेही व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला लगेच मिळतील. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.